मी एकटाच पावसातून भटकतोय, जोडीला पण कोण भेटलेलं नाही. हा बघा इकडे सुद्धा शेतात बघा पाणी पूर्ण ओसंडून वाहतोय. हा बघा कसा बांधातून पाणी येतंय, बघायला पण किती भारी वाटतं बघा. ते खरंच हे जे निसर्ग सौंदर्य आहे ते खूप भारी आहे पावसाळ्यातलं. पावसाळ्या दिवसात अगदी सगळीकडेच रान कसं हिरवगार होतं, जे धबधबे असतात वॉटरफॉल्स, ते पाण्याची जी मजा असते ना खूप वेगळी, खूप वेगळी असते. आणि कोकणी माणसांचं हे सुखच म्हणायचं की हे सर्व त्यांच्या नशिबी आहे, त्यांना पाहायला मिळतं. छत्रीमध्ये मोबाईल धरलाय कारण वरून पाऊस चालू आहे, नाही तर मोबाईलला कांडा लागायचा, दुसरा काही नाही. एवढे पैसे घातलेत ना मोबाईलला, सगळं पाण्यात जातील या व्हिडिओच्या नादात. जय शिवराय मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो मे महिन्यातील भर पावसातून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघूया आजच्या व्हिडिओतून आपण आपल्या कोकणामध्ये अगदी गावाकडे आहे ना पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा सुद्धा इशारा आहेच. तर बघूया आजच्या व्हिडिओतून आपल्याला काय पाहायला मिळणार आहे. तर जोरदार प्रचंड असा मुसळधार पाऊस आपल्या कोकणामध्ये सुरू आहे आणि अगदी सर्व ओढे नाले अगदी रस्ते सुद्धा अगदी प्रचंड असे आहेत ना, म्हणजे पूर्ण काही सर्व काही व्यापून गेलेलं आहे पाण्याने. तर बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आजच्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला पाहूया आता पावसाने काय सर्व माणसांची धावपळ उडवलेली आहे आणि आपले गावचे मंडळी काय करतायत. अगदी सर्व आता घरामध्ये लपून बसलेले आहेत कारण पावसाळी दिवसात कोण बाहेर पडत नाहीत. तर बघूया आपल्याला आता जास्त कोण बघायला मिळणार नाहीत बाहेर आपण गेलो तर. तर बघूया आता पाऊस सुद्धा जोरात चालूच आहे. तर बघू शकतो आपण मागे बघतोय आपण. तर चला जाऊया बघूया आपण. तर मंडळी बघतोय आपण समोरचा डोंगर सुद्धा पावसाने पूर्ण काळोख केलेला आहे, धुकं दाटलेलं आहे, म्हणजे पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे ना पुढे समोरचा डोंगर सुद्धा आपल्याला दिसत नाही. आणि आता थोडंसं पाऊस कमी झालाय तर आपण जाऊया जरा गावामध्ये ना फेरफटका मारून येऊया आणि बघूया. मी सुद्धा पाहतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो की गावाकडे कसं पाऊस सुरू आहे आणि काय अवस्था आहे पावसाळी दिवसात, म्हणजे भर मे महिन्यातील पाऊस. तर बघूया. अगदी आता आहे ना मी आमच्या गावातील पाकाडीने चाललो आहे. तर बघतोय आपण अगदी रस्त्याच्या कडेला बघा हिरवगार गवत सुद्धा रुजलंय, उगवून आलेलं आहे.
तर असंच आपण आहे ना गावामध्ये जाऊया, फेरफटका मारूया आणि बघूया आपल्या कोण कोण मंडळी भेटतायत. आता सर्व काही छत्र्या छत्र्या कागद घेऊन फिरत असतील. आणि मेन गोष्ट म्हणजे गावात कोण जास्त आपल्याला बघायला मिळणारच नाही, सर्व घरात असतील. आणि मुंबईकर मंडळी तर काय मुंबईला निघून गेलेलेच आहेत, त्यामुळे आपलं गाव शांत शांत आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी मी आता आलोय गावाच्या मध्यावरती आणि बघू शकतो पाऊस तर सुरू आहेच, थोडासा कमी झालेला आहे पाऊस. आणि समोरून येतोय अथर्व छत्री घेऊन, रेनकोट पण घातलाय आणि वरून आणखीन छत्री पण घेतलेली आहे. आपण बघतोय कसं रस्त्याच्या कडेने पाणी वाहतोय आणि इकडे आपण बघतोय पावसाळी तयारी. काय बाबा पाऊस लागतोय? लागतोय लागतोय. आणि बघा पावसाची तयारी कशी कागद वगैरे बांधले. काय अथर्व थंडी आहे? निघालास कुठे? तर आपण बघतोय कसा पाऊस सुरू आहे. आणि तिकडे सोमेश दादाची आई आहे तिथे गॅलरीमध्ये दिसते का, ती बघा गॅलरीत आहे. पाऊस लागतोय त्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसणार नाही, तिथे आहे गॅलरीमध्ये. आणि वरून बघते पाऊस किती लागतोय. तर चला आपण जाऊया असंच फिरत फिरत. ए अथर्व थांब, मी पण येतोय. आता आहे ना फिरत फिरत आलेलो आहे आमच्या मंदिराच्या परिसरात आणि इकडे आहे ना सर्व नेटवर्कसाठी वगैरे माणसं असतात फिरत. तर आता पावसाळी दिवसात कोणी सुद्धा दिसत नाही, एकदम सर्व घरी आहेत. तर बघतोय आपण लाईट वगैरे सुद्धा गेलेली असते. आता लाईट आलेली आहे, होती मगाशी, आता मी घरात होतो तेव्हा. तर आता लाईट आहे, परंतु आपण बघतोय सगळं वातावरण कसं शांत आहे. पाऊस थोडा कमी झालाय म्हणून मी सुद्धा घराच्या बाहेर पडलेलो आहे, नाहीतर मी पण घरातच होतो. आणि बघतोय आपण पाऊस आपल्याला दिसतोय आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाऊस किती कमी आहे तो. आणि जर जोरात पाऊस असता ना तर आपल्याला व्हिडिओमध्ये स्पष्ट क्लिअर दिसला असता. हे आपलं मंदिर आणि आपला मंदिराचा परिसर, इकडे कोणी सुद्धा नाही आहे. आता आपल्याला अथर्व भेटला आणि जोशी बाबा तिथे पडवीत होते, तर आपण बघितलं. जाऊया असंच फिरत फिरत बघूया होड्यांना वगैरे किती पाणी आलेलं आहे ते. आणि आपल्याला माहिती आहे आमचं गाव आहे ना, म्हणजे आपलं सातांबा गाव सपाटावरती आहे, त्यामुळे आहे ना पाऊस पडला की लगेच पाणी सरून खाली नदीला निघून जातो. त्यामुळे आपल्याला जास्त काही पाणी बघायला मिळत नाही. पाऊस गेल्यानंतर लगेच पाणी निघून जातो. तर आपण बघतोय आता मी डांबरी रस्त्याला आहे आणि रस्त्याने पाणी आपण बघू शकतो.
शेतं वगैरे आहेत ना एकदम तुडुंब भरून गेलेले आहेत. तर हे बघा मंडळी, ही इथे आहे ना आपली समोर होळी असते, ही इथे आपली होळी असते. आणि आपण बघतोय होळीजवळचं शेत पूर्णपणे आहे ना पाण्यान पाण्याने चोंडे सर्व आहेत ना तुडुंब भरून गेलेले आहेत. आणि हे आपल्या रस्त्याच्या कडेने पाणी चाललंय. आणि आपण बघतोय हे बघा किती दगड वगैरे आहेत ना, दगड धोंडे पूर्णपणे सर्व पाण्याने वाहून आलेले आहेत. आणि रस्त्यावरती सर्व कचरा जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मंडळी बघतोय आपण, मी आहे ना आलोय स्टॉप जवळ, अगदी आपल्या एस टी स्टॉप आहे ना तिथे आलोय. आणि हा बघा रस्त्याला किती पाणी आहे, म्हणजे खूप पाणी आहे इथे रस्त्याला. आणि कोणाची तरी गाडी आलेली आहे, कुठे जाते, वर गेले. नशीब जर इकडे आली असती ना तर आपल्या अंगावर सर्व पाणी उडवलं नसतं, बरं झालं वरती गेली. तर इकडे सुद्धा बघतोय आपण पाऊस कमी झालेला आहे आणि हा आता पाणी आपण रस्त्याला बघतोय. आणि जेव्हा जोरदार पाऊस सुरू होता तेव्हा जर इथे आपण आलो असतो तर बघायला नको होतं पाणी किती असतं इथे. हा सगळा कातळ भाग आहे आपला, सातांबा गाव एकदम सपाटावरती आहे. तर मंडळी आता आपण आलोय गावाच्या म्हणजे एकदम आहे ना शेवटच्या टोकाला, खालच्या भागात एकदम आलेलो आहोत. आणि बघतोय रस्त्यावरती आहोत, डांबरी रस्ता आणि रस्त्याच्या कडेला हिरवगार झालेलं गवत आपण बघतोय. पाऊस आहे ना अख्खा दिवसभर, संपूर्ण म्हणजे अख्खा दिवस चालूच आहे, रिमझिम रिमझिम चालूच आहे, काय थांबल्या थांबत नाही, थांबायचं नावच नाही घेत पाऊस. तर आपण बघतोय इकडे कसं रस्त्याच्या कडेला आहे ना हिरवळ होत चाललेले आहे. आणि तुम्हाला मी बोललो ना आता आपल्याला आहे ना आज कोण जास्त माणसं दिसणार नाही, पण आपल्याला समोर सुद्धा आणखीन बघा छत्री घेऊन आहेत ना ते काकांनी काकी चाललेल्या दिसत आहेत. तर आपण बघूया, आपण तिकडेच जातोय रस्त्याने, बघूया इकडे शेतं वगैरे कशी तुडंब भरून वाहतायत. आपण बघतोय पाणीच पाणी झालेलं आहे. तर जाऊया पुढे. आणि ते काका कुठे जात आहेत, राऊंड मारायला चाललेत. पाऊस पाणी किती पडतोय ते मला वाटतं बघायला चाललेत, तर जाऊन बघूया आपण, त्यांच्या मागूनच चाललोय आता आपण. तर रस्त्याच्या कडेने सुद्धा आपण बघू शकतो किती चिक्कार पाणी, चिक्कार. तर चला जाऊया. बघा हे हिरवळ बघा कशी मस्त वाटते एकदम.
आणि आता आहे ना हिरवळीमध्ये आहे ना पाणी आहे, त्यामुळे हिरवगार एकदम गवत छानपैकी दिसत नाही. पाणी नसतं तर अजून छान दिसेल. आणि आणखी दोन दिवसाने आहे ना हे गवत आहे ना मोठे होणार आहे आणि अतिशय मस्त छान प्रकारे वर येईल, तर भारी वाटेल सर्व. मी सुद्धा छत्री घेऊन आलेलो आहे. तर काय मंडळी, तुमच्याकडे आहे की नाही पाऊस? पाऊस पाऊस आणि हवा पण सुटले, तर वादळी वाऱ्याचा सुद्धा इशारा हवामान खात्याने दिलेला आहेच. तर आपण जातो इकडे आता रस्त्याने. संध्याकाळची वेळ आहे आता, तर थोडंसं असं थंडगार वारा सुटलेला आहे. तर चला बघूया, काका पण पुढे चाललेत आणि मी त्यांच्या मागून चाललोय, काका काकी चाललेत. तर बघूया कुठे चाललेत, त्यांची गाठभेट घेऊया आता आपण. आणि बघतोय आपण आपली छत्री पण किती लवते, तर हवा जोरात सुटलेली आहे. आणि काका आणि काकी आहेत ना, म्हणजे आत्या आत्याच आहे ती, तर दोघे पण तिकडून हवा उलटी फिरली, त्यांना छत्री बघा, माझी पण छत्री वारा लवून टाकतोय म्हणून दोघे पण फिरले. कुठे जात कुठे होतात राऊंड मारायला?
फिरायला जात होतो गणपती तळीपर्यंत.
अरे थंडी लागायला लागली.
मी पण तिकडेच जातोय.
हा, थंडी लागायला लागली हा.
ही एक छत्री वाऱ्यान मोडला की वाऱ्यान छत्री मोडला की?
ती मारुत मामांची.
अच्छा, मग निघालो निघालात.
आता आम्ही थंडी लागायला लागली ना, म्हणून आम्ही घरी चाललो परत.
तुला थंडी लागायला
मी पण बघितली तुम्हाला दोघांना, म्हटलं जाऊया तुमच्या मागून.
भिजायचं होतं, भिजायचं होतं जरा, तर नाही गार लागतंय खूप, गार भरपूर आहे.
हा, म्हटलं जाऊया इकडे राऊंड मारायला, बघूया कोण माणसं भेटतायत व्हिडिओ करायला. आज काय आता पावसातून सर्व घरातच बसलेले असतील, तेच मी बोललो व्हिडिओत पण बोललो, माणसांना
पावसातून काय घरात बसलेली सर्व. हो.
पाऊस आहे, आज गेलास ना कुठे?
सांगितलं. हा, दापोलीत जाऊन आलो.
पाऊस आहे का तिकडे?
हाय, दापोलीत पण दिवसभर चालूच आहे, तर काय थांबतोय.
अरे गेम बंदच नाही राहिले.
हो, मी येतो पुढे जाऊन.
हा, जा.
बघा इकडे रस्त्याच्या कडेने पण किती पाणी आहे. आणि ना इकडे रस्त्याला पाणी उतरायला नको म्हणून इकडून कातलातून आहे ना वरून रस्त्याच्या कडेने माती ओढून घेतले, जेणेकरून आहे ना हे जे कातलाचं पाणी आहे ना ते रस्त्यावर येऊ नये. आणि जास्त जर पाऊस आला ना तर मग मात्र पाणी रस्त्यावर उलटतो. तर आता माझी छत्री तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने वारा दुमडून टाकतोय. तर जाऊया आपण पुढे, बघूया. इकडे शेतं सर्व भरलेले आहेत आणि ते काका आणि काकी दोघे सुद्धा गेलेले आहेत, रिटर्न फिरले इथूनच. आपण जाऊया पुढे, बघूया. एकटाच चाललोय, जोडीला पण कोण नाही. अथर्व भेटला होता, त्याला थंडी लागते, तो गेला घरी. तर मंडळी हा आहे आपला रस्ता आणि आता आपण आलोय गणपती विसर्जन तळीजवळ. आणि बघू शकतो इकडे सुद्धा प्रचंड असं पाणी आहे, पाऊस रिमझिम सुरू आहे, थोडा बारीक मध्यम पाऊस चालू आहे. आणि आपण बघतोय आपण येऊन पोचलोय गणपती विसर्जन तळीजवळ. आणि ही बघा गणपती विसर्जन तळी पूर्णपणे भरलेली आहे आणि ओसंडून वाहते. इकडून आपल्या ह्या पायऱ्या आहेत आणि पाणी सुद्धा इकडून ओसंडून वाहत आहे, पण बघतोय. आणि इकडे हा आहे ना ओढा आहे छोटा, तर पाणी कमी असतं तेव्हा इथून पायवाट आहे गावामध्ये आपल्या जाण्यासाठी, तर इथून उतार करून शॉर्टकटने जातात. जास्त पाणी असेल तर माणसं रस्त्यानेच फिरून जातात. आणि उन्हाळ्यात सुद्धा ही पाऊलवाट चालू असते या ओढ्यातून, ओढ्यावरून. म्हणजे उन्हाळी तर पूर्णपणे पाणी नसतं, सुक सुकी जागा असते. आणि आता आपण बघतोय किती पाऊस पडतोय. आपलं पलीकडे आहे मैदान, क्रिकेटचं मैदान. तर बघतोय आपण तिथे पाणी आहे, पाणीच पाणी. आणि सकाळी खूप जोरात पाऊस होता, मगाशी सुद्धा जोरात पाऊस पडून गेलेला आहे. आणि आता थोडा मध्यम पाऊस आहे, म्हणजे बारीक रिमझिम चालू आहे. हवा सुटले मात्र मगासपेक्षा जास्त. आपण मे महिन्यात भर पावसासारखा आहे ना जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आणि अगदी ओढे नाले कसे तुडुंब होऊन वाहतायत आपण बघू शकतो सर्वजण. अगदी काल रात्रीपासून आहे ना, म्हणजे रात्री दहा वाजल्यापासून जो पाऊस सुरू झाला आहे ना, काल रात्री दहा वाजल्यापासून तो नॉनस्टॉप पाऊस सुरू आहे. अगदी थांबायचं नावच घेत नाहीये एकदम. म्हणजे ते त्याच्यात थेंब आहेत ना पावसाचे, ते सर काय बंदच होत नाही. म्हणजे बारीक बारीक का होईना पाऊस हा कायम चालूच आहे. तर बघतोय आपण गावच्या लोकांचे आहेत ना, शेतकरी लोकांचे, गावच्या लोकांचे पूर्ण आहेत ना हाल हाल करून टाकले त्या पावसाने. कारण अजून आहेत ना शेतकऱ्यांचे सुद्धा अजून पेरणी व्हायची बाकी आहे. तर आज आहे सव्वीस तारीख आणि कालच पंचवीस तारखेला रोहिणी निघालेले आहेत, म्हणजे रोहिणी नक्षत्र सुरू झालेलं आहे. आणि पावसाने तर त्यापूर्वीच जोरदार हजेरी लावलेली आहे आणि अक्षरशः आहे ना सगळ्याची वाट लावून टाकली पावसाने. अजून शेतकरी लोकांची पेरणी व्हायची आहे. आणि आपण बघतोय इकडे जर गवत सुद्धा रुजलंय. आता शेतीची फोड फोड होणे होते ना त्यावेळी असा पाऊस असतो, तशी परिस्थिती आहे ना आता तयार झालेली आहे. आपण बघतोय शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की पहिली पेरणी करायची की फोड करायची तेच समजत नाही शेतकऱ्यांना. पण पेरल्याशिवाय फोडून उपयोग काय? जर शेतीची मशागत केली त्यामध्ये जर पेरलेलंच नसेल तर पुढचं पुढचं काम करूच शकत नाही ना, अशी अवस्था झालेली आहे. आपण बघतोय खूप सारं इकडे वातावरण आहे ना, आपल्या गावचे वातावरण आपण बघतोय. निसर्ग तर आता हिरवागार होत चाललेला आहे, परंतु गावच्या लोकांचे सगळ्यांचे हाल करून टाकले त्या पावसाने. हे आपली गणपतीची तळी ओसंडून वाहते, चिक्कार पाणी, चिक्कार पुष्कळ मस्तपैकी उडी टाकावीशी वाटते, पण काय पावसातून थंडी लागते.
तर चला आता निघूया पुन्हा आता घरच्या वाटेला. पाऊस थोडा कमी झालाय तर निघूया, घरी जाऊया आता, नाहीतर पाऊस वारा हा भिजवतोय आणि मग मला पण थंडी लागेल. आता जाताना आहे ना आपण या ओढ्यातून जाऊया पलीकडे आणि तिकडून आहे ना शेतातून आपण जाऊया. तर बघूया आपण शेतातून जाऊया, शेतातून पाणी किती आहे ते बघत जाऊ आपण. इकडून पाऊल वाट आहे, तर इथून आहे ना जर आपण इथून वरून गेलो तर असं गावात जायला रस्ता आहे आणि इथून आपण पुन्हा रस्त्यावरच जाणार आहोत. तर चला इथून शेतामधून जाऊया आपण. हा सर्व कातळ भाग आणि कातलाला पाणी तर चालूच आहे, पाऊस चालू आहे म्हटल्यावर पाणी ते चालू राहणारच. तर चला बघूया. एकटाच फिरतोय, एकटाच बडबडतोय मोबाईल घेऊन. आता तुम्ही बघाल तेव्हा, नाहीतर इकडे मी एकटाच पावसातून भटकतोय, जोडीला पण कोण भेटलेलं नाही. हा बघा इकडे सुद्धा शेतात बघा पाणी पूर्ण ओसंडून वाहतोय. हे बघा ही आहे ना शेतीची मशागत केलेली आहे, आपण बघू शकतो. हे बघा ही आहे ना जमीन भाजलेली आहे आणि आपल्याला दिसते लाल झालेली आणि काळी जमीन दिसते. तर हा तरवा आहे म्हणजे दाड आहे, आमच्याकडे आहे ना दाड म्हणतात, पण तरवा सुद्धा बोलतात. तर हा तरवा आहे म्हणजे दाड. तर यामध्ये आहे ना पेरणी करायची आहे, परंतु आपण बघू शकतो इथे किती पाणी साचलेलं आहे या तरव्यामध्ये. तर यामध्ये काय पेरणी करणार, आणि सुके सुके पेरे म्हणजे जेव्हा जमीन सुकी असते ना तेव्हा पेरणी करणे हे उत्तम असतं आणि चांगलं असतं, जेणेकरून त्यामुळे आहे ना जमीन सैल असते आणि जमिनीत ते पेरलेले दाणे लवकर उगवतात. आणि आता जर आपण हे ओल्या जमिनीमध्ये जेव्हा आपण पेरणी करू तर त्यावेळी आहे ना आपण पेरणी केल्यानंतर जमीन पुन्हा जाम बसते फिट्ट आणि दाणे उगवून यायला आहे ना जास्त दिवस जातात किंवा सर्व दाणे उगवून येताना ते जड जातात, त्रासदायक असतं. तर आपण बघतोय इकडे सुद्धा मी आता पाण्यातून चाललेलो आहे. सर्व शेत चोंडे ओसंडून वाहत आहेत. तर चला संध्याकाळ होत चाललेली आहे आणि त्यात पावसाचं वातावरण, अंधार अंधार आहे सर्व वातावरणात. हा बघा हवा सुटली, हवा. काय करायचं, वादळी पाऊस आहे, वादळी पाऊस. हे बघा असे बांधातून पा-, हा बघा कसा बांधातून पाणी येतंय, बघायला पण किती भारी वाटतं बघा.
हे सर्व आहे ना कोकणी लोकांसाठी किंवा जे रोजचे पाहणारे म्हणजे गावाला राहणाऱ्या लोकांसाठी नवीन नसतं, परंतु जे कधीतरी पाहतात, जे मुंबईला असतात किंवा जे शहरात राहतात ना लोक, त्यांना हे सर्व पाहायला आहे ना एक वेगळे पण असतं. आणि खरंच हे जे निसर्ग सौंदर्य आहे ते खूप भारी आहे पावसाळ्यातलं. पावसाळ्या दिवसात अगदी सगळीकडेच रान कसं हिरवगार होतं, जे धबधबे असतात वॉटरफॉल्स, ते पाण्याची जी मजा असते ना खूप वेगळी, खूप वेगळी असते. आणि कोकणी माणसांचं हे सुखच म्हणायचं की हे सर्व त्यांच्या नशिबी आहे, त्यांना पाहायला मिळतं, अनुभवायला सुद्धा मिळतं. बघा शेतं बघा कशी हिरवीगार, आता म्हणजे रान हिरवगार होईलच, परंतु शेतं बघा कशी तुडुंब भरून गेलेत. काय मग मंडळी, आहे की नाही मज्जा? या इकडे पावसात भिजायला. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस? छत्रीमध्ये मोबाईल धरलाय कारण वरून पाऊस चालू आहे, नाही तर मोबाईलला कांडा लागायचा, दुसरा काही नाही. एवढे पैसे घातलेत ना मोबाईलला, सगळं पाण्यात जातील या व्हिडिओच्या नादात. तर चला आता जातोय घरी, बघूया काय मग मंडळी. मी तुम्हाला आमच्या गावचा पाऊस दाखवला, तुमच्या गावाला आहे का नाही पाऊस? एवढा तुमच्यासाठी फिरलो, एवढे व्हिडिओ काढली अख्ख्या गावभर फिरून, मग व्हिडिओला लाईक केला हो का नाही? नसेल केला हो तर आवर्जून लाईक करा व्हिडिओला, आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या व्हिडिओ ज्या असतात त्या तुमच्यापर्यंत थेट पोचतील. आता पेरणीसुद्धा होईल थोड्या दिवसांनी, आता पावसाचं कसं वातावरण असेल त्याच्यावर अवलंबून आहे, पेरणी होईल, त्यानंतर शेतीची मशागतीची कामं सुरू होतील, फोड बेर लावणी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. त्यासाठी व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.